केलं हे केल्याबद्दल, फक्त यातल्या थोड्या त्रुटी भरून काढा, म्हणजे पूर्ण आम्हाला 100% हा मान्य आहे. तुमचं कौतुक केलं दोघांचं. तसंच जे ECBCचं आहे, EWचं आहे आणि OBCचं आहे म्हणजे कुणबीचं, ते ऑप्शन खुले करा. ज्याला ECBCतून घ्यायचं आहे त्यातून घेईल, ज्या विद्यार्थ्यांना EWSमधून घ्यायचं त्यातून घेईल, ज्याला OBCतून घ्यायचं त्यातून घेईल. आणि तिन्ही नसतील त्याच्याकडे व्हॅलिडिटी तर तो ओपनमधून घेईल. पण कधी तुम्ही त्याला 3 राऊंडच्या आत द्यायचं सांगितलं, म्हणजे नोकरीत असेल, भरतीत किंवा प्रवेशात असेल, 3 राऊंड एका महिन्यात होत नाही, एवढं सोपं नाही आहे, होत नाही ते. कारण अधिकारी काही देत नाहीत, काही जातीवादी आहेत म्हणून देत नाहीत, काही आता संप आहे महसूलचा म्हणून मिळत नाही, काही तुम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ लाडकी मेहुणी केली त्याच्यामुळं काही अडचणी यायला लागल्यात, गर्दी असल्यामुळं तुम्ही जाणून बुजून गर्दी केली की विद्यार्थ्यांना फायदा होऊ नये, गोरगरिबाच्या OBC असो किंवा मराठ्यांच्या असो किंवा मुस्लिमांच्या असो, दलितांच्या असो किंवा कोणाच्या असो, याच्यासाठी. तर व्हॅलिडिटीसाठी त्यांनी जर तुम्हाला आज नोंद दाखवली प्रवेश घेताना किंवा नोकर भरतीचं ग्राउंड मारताना किंवा नोकर भरतीला जाताना त्याने जर नोंद दाखवली, पावती दाखवली किंवा सर्टिफिकेट दाखवलं तर त्याला त्याचा अर्ज तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि त्याला 1 महिन्याच्या ऐवजी 6 महिन्याची मुदत वाढ द्या की तू 6 महिन्याची आणून दे, नसं तुम्हाला ओपनमध्ये टाकू. असं अधिकारी न म्हणता, म्हणजे शाळेचे बी प्राचार्य असो, शिक्षक असो ते, किंवा नोकर भरतीतले SP असो किंवा पोलीस ग्राउंडवर कोणी असो किंवा दुसरी कोणती नोकर भरती असो किंवा जे असो, नीट असो, काही असो, हे डायरेक्ट त्यांना म्हणतायत की तुमच्याकडे नाही आहे ना आणि चल रिजेक्ट करतो, चल ओपनमध्ये टाकतो तुला, म्हणजे हे अन्याय आहे. तुम्ही त्याला 6 महिन्याची मुदत वाढ द्या. ते शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, तुम्ही हे काम केल्याबद्दल विद्यार्थ्यांचं तुमचं कौतुक आहे, मनापासून स्वागत आहे. आडवं नाही, काय नाही, काय नाही, केलेल्या कामाचं कौतुक करणारे आम्ही लोक आहेत. फक्त ते एक करा आणि त्या नोंदी शोधायच्या बंद केल्या त्या सुरू करा, व्हॅलिडिटी तात्काळ द्यायच्या सांगा, सेपरेट बेंच लावा. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना ECBCचा असेल, EWSचा असेल किंवा कुणबीचा आता सापडलेल्या नोंदी असतील OBCच्या विद्यार्थ्यांना, त्यांना व्हॅलिडिटी काढायला सेपरेट बेंच द्या प्रत्येक तालुका निहाय, म्हणजे ताबडतोब त्याच्या व्हॅलिडिटी होतील आणि त्यांना काम करायला अधिकाऱ्यांना वेळ मिळेल, विद्यार्थ्यांनाही 6 महिने मुदत वाढून दिल्यामुळं त्यांनाही त्यांचं भविष्य घडवता येईल. ही मात्र सरकारला विनंती आहे. आणि नोंदी ही तिसरा, ही झाला दुसरा मुद्दा. तिसरा की नोंदी शोधायच्या बंद करू नका, ते पूर्ण बंद झाले. प्रमाणपत्र द्यायचे पूर्ण बंद झाले, रेकॉर्ड तपासायचे पूर्ण बंद झाले. तिथं मनुष्यबळ द्या, मुडीलिपी अभ्यासकांना, आणि ते तातडीनं वाढतं घ्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून घ्या. ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं तुम्ही कबूल केलेलं आहे.
ते तुम्ही सुरू करा, थांबू नका. हैदराबादच्या गॅजेटचं, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या. केसेस फडणवीस साहेब ताबडतोब मागं घेऊन म्हणले ते त्या वापस घ्या. आम्ही सहावा मुद्दा सांगतो, आम्ही जातीवादी नाही आहेत. जातीवादी असतो तर हा परिपत्रक आम्ही निघून दिलं नसतं. मुला मुलींना सांगतो, ओबीसींच्या पण आणि मराठ्यांच्या पण, नेता कसा असेल तुमचा तुम्ही शोधा, आमचा कसा आहे तुम्ही शोधा. पण विद्यार्थी थोडे प्रगल्भ विचाराचे व्हा, ओबीसीचे पण मराठ्यांचे पण. जातीवाद आम्हाला डाग चिपकू नका. विद्यार्थ्यांनी तुम्ही प्रगल्भ विचाराचे व्हा, तुम्ही विद्यार्थी आहे, तुम्ही हुशार आहे. आम्ही सगळ्या मुलींसाठी बोललो. आम्ही द्वेषी असतो, जातीवादी असतो तर कोणाला दिलं द्या म्हणलो नसतो, तेही लागू करून घेतलं नसतं. म्हणून ती प्रामाणिक इच्छा आहे आमची की जातीवाद कोण करत आहे ते ही विद्यार्थ्यांनी शोधलं पाहिजे. आणि सरकारलाही सांगतो, आम्हाला जातीवाद नाही करायचा. आम्हाला सहावा मुद्दा सांगतोय, सातवा सांगतोय, सहावा ते मुलींचा सांगितला, विद्यार्थ्यांचा ओबीसी आणि त्या आम्ही सरकारला सांगतो की सातवा मुद्दा, आम्ही ओबीसीला धक्का लावत नाहीत, आम्ही ओबीसी आहे, पहिल्यापासून आम्ही कुणबी आहे. 83 क्रमांक सांगतोय, आम्ही ओबीसी आहेत, कुणबी आहेत. जशा बाकीच्यांच्या पोटजाती घेतल्या तशा मराठा सुद्धा पोटजात म्हणून मध्ये घ्या. सोपं करा आम्हाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सोपं करा, हे आमचं म्हणणं. आम्ही ओबीसीला धक्का लावत नाहीत, आम्ही ओबीसीतून आरक्षण नाही मागत, आम्ही ओबीसी आहेत. कारण आमचा एक भाऊ कुणबी आहे, आमचा दुसरा भाऊ कुणबी नाही आहे, आमची आई कुणबी आहे, आमचा बाप ओपन आहे. आमचं झालेलं पोरग कोणाचंही आंतरजातीय विवाह म्हणावं त्याला, त्याच्यातून झालं म्हणावं का त्याला आईची जात लावा का बापाची लावा, आम्हाला काही मेळ लागा ना. कारण ती जी आई आम्ही केली किंवा आमची मुलगी तिकडे दिली, आमचं नातं गोतं होतंय म्हणून दिली, आमचा व्यवसाय एक आहे म्हणून दिली, त्यांचा व्यवसाय किती, आमचा व्यवसाय. पण हे सत्य, जर आमची मुलगी तिकडे दिली किंवा त्यांची आम्ही केली, आता उदाहरणार्थ विदर्भातलं मराठा आम्ही एक एक आमचा व्यवसाय एक, तिकडची मुलगी जर केली तर ती ओबीसी, इकडचं पोरगं ओपन आहे, त्यांना दोघाला जर लेकरू झालं हे कोणाचं आहे, म्हणजे त्याला आईची जात लावा का बापाचे लावा? बापाचे लावलं तर ओपन होतंय. मग आई हिने जास्त यातना भोगलेले आहेत बाबा, आई ही दैवत आहे आमचं, आणि त्या आईची जात त्या लेकराला लागत नाही. ही आमच्यासाठी खूप खंत आहे, खूप मोठा विषय आहे की आमच्या आईनं जन्म आम्हाला दिलाय, तिची जात नाही लागत त्याला. म्हणून हा विषय खूप मोठा आहे.
आम्ही ओबीसी आहेत, आमचं म्हणणं आहे फक्त राहिलेल्या मराठ्यांना सोपं सुलभ करा. हा कुणबी आहे, कारण 83 क्रमांकाला ओबीसी आधीच आम्ही एक कुणबी, मग राहिलेल्या मराठे कुणबीच आहेत आणि राहिले तर किती राव, उगा मराठवाड्यातले थोडे, त्यासाठी एवढं छगन भुजबळने भांडण धरलं. छगन भुजबळचं ऐकून बाकीच्या ओबीसीच्या नेत्याने धरलं. प्लीज माझी विनंती आहे सरकारला आपल्या पेजच्या माध्यमातून, त्या छगन भुजबळ आम्ही राहिलोच किती राव मराठवाड्यात, त्याचं लय मोठे निघालेत आता, आता दोघं थोडे राहिलो, पश्चिम Maharashtra त थोडे राहिले, झालं. एवढ्यासाठी एवढं भांडण धरलंय छगन भुजबळनं. म्हणून छगन भुजबळ आता म्हणायला लागला सगळ्या नोंदी रद्द करा, म्हणजे विदर्भातच नाही बी, पश्चिम Maharashtra तले सगळ्यात आमच्या निघालेल्या सगळ्या रद्द करा. हे बघा, आम्ही ओबीसी आहेत, छगन भुजबळने वाद करू नये, घालू नये, सरकारने त्याचं ऐकू नये, आम्ही ओबीसी आहेत, फक्त आम्हाला आत घ्या म्हणतो. जसं की बाकीच्या पोट जाते म्हणून 350-400 घेतलं, तसे मराठी आत घ्या, एकदम सोपं आहे, कोणाला धक्का लागत नाही. 27% आरक्षण, 32% आरक्षण आणि वेगळे प्रवर्ग करून शिल्लक राहिलेलं 19% आरक्षण. त्या 32% आम्हीच आहेत, 27% आरक्षणात आम्हीच आहेत आणि 19% आरक्षणात पण आम्हीच आहेत. आम्ही धरून ते आकडा आहे ओबीसीचा. छगन भुजबळ साहेब नीट ओबीसीच्या नेत्यांना समजून सांगा राव, उगाच वाद लावू नका. आणि सरकारला बी भुजबळ साहेब नीट समजून सांगा की जे तुम्ही 60% म्हणताय ओबीसी, हे मराठा धरून ये, मराठा धरून ये, मराठा धरून कुणबी मराठा हा एकच आहे, हे धरून ये. म्हणून आम्ही ओबीसीचा धक्का फक्का काही लागत नाही. गुन्ह्या गोविंदाने राहू, थोडं देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घ्या त्याच्याकडून, कुणबी हाच मराठा आहे, त्याच्या नोंदी सापडायला लागल्या, त्याचा अर्थ आईच राहिलं तू आता थोडं मराठवाड्यात सरसकट मराठ्यांना कुणबी करून टाका, कुठं ओबीसीला धक्का लागत नाही, ते सगळे मिळून तेवढे. चलो धन्यवाद. नमस्कार.